हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की मॅडम आमचं वय 50, 60, 70 आहे आणि आम्हाला खूप सोपे व्यायाम सांगा की जे आम्ही एकदम व्यवस्थित इझिली करू शकतो. आता काय होतं, वय जास्त असल्यामुळे ना सगळ्या एक्सरसाइज सगळ्यांनाच जमतात असं नाही. तर काय करायचं आहे त्यासाठी सुरुवातीला थोडे थोडे एक्सरसाइजपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता मी तुम्हाला इथे ना सकाळी उठल्या उठल्या अंथरुणातच तुम्ही हे व्यायाम करू शकता. आता जर ज्यांच्याकडे वेळ नाहीये एक्सरसाइजसाठी, ऑफिसला जाताय किंवा घरातली खूप कामं असतात त्याच्यातून तुम्हाला वेळ मिळत नाही, त्यासाठी तुम्हाला स्वतः वेळ काढावा लागेल. तर तुम्ही स्वतःचं वजन, शरीरावरील चरबी ही कमी करू शकणार नाही आहात. आणि असं नाहीये की तुम्हाला वजन कमी करायचं आहे म्हणूनच एक्सरसाइज करायची आहे, तर अजिबात असं समजू नका. आत्ता जरी वजन जरी कमी असेल, जरी तुम्ही बारीक असाल, तर तुमच्या शरीरावरती चरबी नाही आहे, अजिबात फॅट नाही आहे, तरी सुद्धा तुम्हाला एक्सरसाइज ही करायचीच आहे. थोडा वेळ का होईना तुम्हाला योगा, एक्सरसाइज जे जमेल ते तुम्हाला करायचं आहे. अगदीच वेळ नाहीये, फक्त 5 मिनिटं काढा. आता माहितीये सकाळी उठल्या उठल्या आपल्याला कामं असतात. आता महिलांना तर सकाळी उठल्या उठल्या किचनमध्ये लवकरात लवकर जाऊन कामं करायची असतात. तर आता तुम्हाला काय करायचं, एक सवय लावून घ्या स्वतःला. सकाळी उठलात ना अंथरुणावरती, पहिल्यांदा स्वतःला काय करायचंय, दोन्ही हात असे व्यवस्थित रफ करायचे आहेत, एकमेकांवरती चोळायचे आहेत, एकदम हळूहळू करायचंय, थोडा हळूहळू स्पीड वाढवायचंय. असं झालं की आपले हात आपल्या सुरुवातीला डोळ्यांवरती ठेवायचे आणि हळूहळू आपल्याला आपले डोळे उघडायचे. तुम्ही देवाचं स्मरण करू शकता 1 मिनिटासाठी. आता हे झालं की सुरुवातीला काय करायचंय, व्यवस्थित बसायचंय. मांडी घालता येत नाहीये, पाय तुम्ही मोकळे ठेवताय, असे ठेवले तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. जसे कम्फर्टेबल आहात त्या तुम्हाला पोझिशनमध्ये बसायचं आहे आणि त्याच पोझिशनमध्ये तुम्हाला थोडा वेळ शरीराचा आपण हालचाल करणार आहोत. आता हेच जर तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये ठेवलं ना, बघा मी तुम्हाला सांगते, अजिबात काही एक्सरसाइज, उड्या, जम्प काही मारायची गरज नाहीये. हळूहळू तुम्ही तुमचा वजन आणि तुमच्या शरीरावरचा फॅट कमी करणार आहात. फक्त त्यासाठी दररोज तुम्हाला ही सवय लावून घ्यावी लागेल. तर आता तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा एकदम सोपा व्यायाम सांगणार आहे. काय करायचंय, मांडी घालून व्यवस्थित बसायचंय, पाय एकदम असे लूज ठेवायचे, मांडी घालता येत नसेल पाय मोकळे सोडा चालेल, असे सोडले तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही नेक असं अप डाऊन असं करू शकता 5-5 टाइम्स बस. हे झालं की तुम्ही मान तुमची उजव्या साईडला ड्रॉप, त्यानंतर हळूहळू हळूहळू करायचंय, अजिबात घाई करायची नाही. 1-2 मिनिटात हे व्यायाम होणार आहे, असं नाही की तुम्हाला तिथेच बसून राहायचंय 5-10 मिनिटं. ज्या लोकांकडे वेळ आहे बसून व्यवस्थित करू शकतात 5-10 मिनिटात आणि व्यवस्थित आरामशीर करायचे. ज्यांना खूप घाई आहे, सकाळी उठून पहिल्यांदा किचनमध्येच जाऊन कामं करावी लागतात, त्यांच्यासाठी सांगते 1-2 मिनिटात करून घेणार आहात, जास्त वेळ पण नाही, 1 किंवा 2 मिनिटं.
हे झालं तुमचं करून, नेक राईट साईडला लेफ्ट साईडला झालं की त्यानंतर काय करायचंय, आता इथे आपण काय करणार आहोत, थोडीशी स्ट्रेचिंग करणार आहोत. हात आहे ना आपला खाली ठेवायचा आहे, जिथे बसलाय तिथे खाली ठेवा. हळूहळू डावा हात वरती उचलायचा आहे, हात आहे ना सरळ ठेवा, असा वाकवायचा नाहीये, सरळ हळूहळू हळूहळू खाली जायचंय. बस जिथेपर्यंत जाऊ शकता तिथेपर्यंत. आता इथे तुम्ही गेलात, हा झाला, पुन्हा आपल्याला हळूहळू वरती यायचंय, पुन्हा डाव्या साईडला स्ट्रेच. फक्त 5 वेळा करा, अगदीच वेळ नाही आहे ना, 5 वेळा करा किंवा 10 वेळा करायचं बस. हे तुम्ही करून झालं बघा, एकदम इझिली करणार आहात. आता याच्यामुळे काय होणार आहे, हात तुमचा असा स्ट्रेट झाल्यामुळे हातावरचा फॅट, इकडे पाठीमागे पाठीवरचा, चेस्टवरचा फॅट, हातावरची चरबी लटकत असेल ती कमी होणार आहे, कमरेची चरबी. बघा एकदम सोपा व्यायाम आहे, करून बघा. जर तुम्ही दररोज केलात, मी तुम्हाला गॅरंटी देते 15 दिवसात तुम्हाला तुमची बॉडी हलकी हलकी वाटेल, फॅट कमी व्हायला लागला असं दिसेल. आता हा एक व्यायाम झाला की दुसरा व्यायाम सांगते काय करायचंय. आता नेक्स्ट काय करायचंय, दोन्ही हात आपले असे इंटरलॉक करायचे आणि हात पूर्ण वरती स्ट्रेट करायचे. हात ज्या वेळेला स्ट्रेट करणार ना, हे पोट आहे, आता समजा पोट खूप पुढे आलेलं आहे तर काय करायचंय, आतमध्ये असं आतमध्ये खेचायचंय, आतमध्ये स्ट्रेच करून ठेवायचंय. हात वरती केले हळूहळू, आता पोट आपल्याला आतमध्ये स्ट्रेच करायचंय आणि इथेच आपल्याला होल्ड राहायचंय बस. पुन्हा श्वास सोडायचा हळूहळू, रिलॅक्स. पुन्हा हात वरती स्ट्रेच, पोटातमध्ये गेलं, रिलॅक्स. पुन्हा हात स्ट्रेच, रिलॅक्स. किंवा तुम्ही हात हळूहळू खाली घेऊ शकता किंवा हळूहळू वरती असे, असं सुद्धा तुम्ही कंटिन्यू करू शकता. हा झाला दुसरा व्यायाम. तिसरा व्यायाम दाखवणार आहे, हा सुद्धा खूप सोपा आहे. काय करायचंय, डावा पाय फोल्डच ठेवायचा आहे आणि उजवा पाय सरळ ठेवायचा आहे. आणि काय करायचंय, पाठ कंबर सरळ असणार आहे तुमची. आता तुम्हाला जर तुमचे हात वरती असे घेतले आपण की आपण खाली गेलो असं की तुम्हाला एवढा खाली जायला शक्य नसेल, सुरुवातीला तुम्ही एवढे जाऊ शकत नसाल, तर काय करायचंय, हळूहळू हात पुढे घेऊन जायचे, अंगठा पकडायचा आहे पायाचा. समजा समोर खाली वाकल्यावरती त्रास होतोय तर समोर बघायचंय, थोडा हलकासा पोटावरती दाब सुद्धा येणार आहे याच्यामुळे. आणि हळूहळू ट्राय करायचंय, मान खाली हळूहळू करायचंय. एकदा तुम्ही 8 दिवस केलात ना, बघा मी तुम्हाला गॅरंटी सांगते तुमचं हळूहळू पूर्ण डोकं इथेपर्यंत जाणार आहे. अजून थोडे दिवस केलात की पूर्ण डोकं तुमचं तुमच्या गुडघ्याला टच होणार आहे. आता जर तुम्ही हे दररोज केलात, पूर्ण तुमची बॉडी आहे ना बघा स्ट्रेच होते.
And slowly relax. Same तुम्हाला हाच व्यायाम एकदा किंवा दोनदा करा. सेम डाव्या पायाला सुद्धा उजवा पाय फोल्ड करायचा आहे, डाव्या पायाला करायचं आहे. हळूहळू हात गेले, स्ट्रेच केला, हळूहळू मान खाली. इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली जायचं आहे. होल्ड, हळूहळू खाली जाण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आता यामुळे काय होणार आहे, तुम्हाला ना पोटावरती दाब येणार आणि यामुळे तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होणार आहे.
बघा किती सोपे व्यायाम आहे, तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने जमतील. तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टीची शरीराला सवय केली ना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते फ्रेंड्स, तुम्ही तुमचा शरीरावरचा फॅट हा कमी करणार आहात, स्वतःला हेल्दी आणि फिट ठेवणार आहात. हे सगळे व्यायाम 8 दिवस तुम्हाला कंटिन्यू करायचे आहेत. वेळ आहे तुमच्याकडे जास्त ना, तर काय करा, थोडंसं काउंटिंग वाढवा, थोडा वेळ जास्त वेळ होल्ड राहा, चालेल, जेवढा वेळ असेल तेवढा वेळ, पण दररोज करा. आणि मला बरोबर 8 किंवा 10 दिवसांनी तुम्ही कमेंट्स करायचे आहे की तुम्हाला काय फरक वाटला. कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. आणि कुणी कुणी स्टार्ट केलं आहे आजपासून व्हिडिओ पाहताय, आजपासून सुरुवात करा. झोपायला जायच्या आधी सुद्धा करू शकता किंवा झोपून उठल्यावरती सुद्धा सकाळ सकाळीच करू शकता. फक्त एवढंच की पोट खाली असलेलं पाहिजे, जास्त भरलेलं पोट आहे तर लगेच एक्सरसाइज करायची नाहीये. आणि मला नक्की कमेंट्स करायचे आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. जे पण मी व्हिडिओ अपलोड करते ते तुमच्यापर्यंत पोहोचावेत आणि तुम्हाला लवकरात लवकर वजन कमी होण्यासाठी मदत व्हावी त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप साधे आणि सोपे व्यायाम असतात. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.